श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या बारा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी घरात या झाडाचं फक्त एक फळ घेऊन यायचं. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपलं करोडपती व्हायचं स्व इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण महादेवांच्या कृपेने आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावणातल्या सोमवारी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करा आणि त्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुमच्याकडे पांढरे वस्त्र असतील तर आवर्जून पांढरे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आता जर शिवलिंग तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा ही पूजा करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही पूजासुद्धा करू शकतात. सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावर जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता, दुधाने अभिषेक करू शकतात. अभिषेक करताना तुम्हाला निरंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला महादेवांना म्हणजे जे शिवलिंग आहे त्याला आपल्याला पांढरं चंदन लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अक्षदा, भांग, धतुरा, पांढरी फुलं, सुपारी, बेलपत्र ह्या सर्व वस्तू अर्पण करून घ्यायच्यात. पण शिवलिंगावर कधीही हळद, शेंदूर आणि तुळशीचा पानाचा वापर हा आपल्याला करायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे आणि देवांना आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरी मिठाई अर्पण केली तरी चालेल. आता पांढरी मिठाई नाही तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने विधिवत तुम्हाला महादेवांची पूजाही करायची आहे. श्रावणातल्या सोमवारी महादेवांच्या पूजेबरोबर देवी पार्वतीची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्वही दिलं जातं, म्हणून त्यांचीसुद्धा आपल्याला मनोभावे पूजाही करून घ्यायची आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर त्यांना सौभाग्याच्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा सकाळी जो आहे तो उपाय करायचा आहे. ह्या उपायाकरता ज्या झाडाचं आपल्याला फळ लागणार आहे ते म्हणजे धोत्र्याचं. त्याला धतुऱ्याचं फळ असं सुद्धा म्हटलं जातं. धतुऱ्याचं फळ जे आहे ते महादेवांना अतिशय प्रिय. त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा त्यामधनं अनेक रत्नही आली होती. ती देव आणि दानवांनी आपसामध्ये वाटून घेतली होती. पण जेव्हा समुद्र मंथनातून विषाचा कळश आला तेव्हा सर्वांना चिंताही वाटू लागली. तेव्हा हा कळश घेऊन देव आणि दानव गेले महादेवांकडे आणि समस्त विश्वाच्या कल्याणाकरता महादेवांनी त्या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या कंठामध्ये साठवलं. पण त्या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचा तापमान हा वाढू लागला आणि त्यामुळे समस्त विश्वाचा तापमानसुद्धा वाढू लागला आणि समस्त विश्वाच्या कल्याणाकरता महादेवांवर धोत्र्याची फळं आणि धोत्र्याची फुलंही अर्पण करायला करू लागले. तेव्हापासून ही प्रथा जी आहे ती सुरू झाली आणि म्हणूनच आपल्याला धोत्र्याचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता ह्या धोत्र्याच्या फळाला आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. त्यानंतर एक तामण घ्यायचं, ताना तामणामध्ये आपल्याला ह्या फळाला ठेवायचं आणि त्याला अकरा पळी पाणी अर्पण करायचं आहे. अकरा पळी पाणी अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा आपल्याला जप करत करत त्या फळाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं हळद घ्यायची आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याचा लेपसारखा तयार करून घ्यायचा आणि ह्या फळाला त्या लेपामध्ये बुडवून आपल्याला संपूर्ण पिवळं हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि हे फळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना हे साक्षात महादेव पूर्ण करतात. आणि त्यानंतर आपल्याला हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावर अर्पण करायचं. संपूर्ण दिवसभर हे धोत्र्याचं फळ आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला हे धोत्र्याचं फळ तिकडे उच उचलायचं. त्याचबरोबर एक लोटा जल घेऊन आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला एक धारेने हे जे जल आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते, त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ह्या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि जर आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.